नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण सोलापूर ग्रामीण पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातलं आलेला अपडेट जे आहे, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. सोलापूर ग्रामीण पोलीस घटकातील एकूण पंच्याऐंशी पोलीस शिपाई पदासाठीची मैदानी चाचणीमध्ये उत्तीर्ण झालेल्या एक हजार दोनशे सत्तर म्हणजे बाराशे सत्तर उमेदवारांमधून लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या आठशे शहात्तर उमेदवाराची प्रवर्गनिहाय व समांतर आरक्षणानुसार यादी या कार्यालयाच्या संकेतस्थळावर पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नमूद आठशे शहात्तर उमेदवाराची लेखी परीक्षा सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा ते दोन या वेळेत Sinhagad Public School and Junior College, building क्रमांक एक, सोलापूर पुणे नॅशनल हायवेवर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ समोर, केगाव, सोलापूर येथे घेण्यात येणार आहे. नमूद उमेदवारांनी दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दोन वाजता, सॉरी, ठिकाणी दोन तास अगोदर उपस्थित राहायचं आहे. तर पेपर असणार आहे बारा ते दोन, म्हणजे तुम्हाला दहा वाजता तिथं हजर राहायचं आहे. सोबत महाआयटीकडून लेखी परीक्षेसाठी देण्यात आलेले मूळ प्रवेशपत्र, या कार्यालयाकडे देण्यात आलेले प्रवेशपत्र तसेच तीन फोटो, मूळ आधार कार्डसह उपस्थित राहायचं आहे. तर सोलापूर ग्रामीण पोलीस शिपाई भरतीसाठी ज्या ज्या उमेदवारांनी अर्ज केला होता आणि मैदानी चाचणी दिलेली आहे आणि लेखी परीक्षेसाठी पात्र झालेल्या उमेदवारामध्ये त्यांचं नाव आहे, तर त्यांनी परीक्षेसाठी हजर राहायचं आहे. लेखी परीक्षा असणार आहे सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी. पात्र उमेदवारांचा लेखी परीक्षेचा पेपर घेतला जाणार आहे. धन्यवाद.